नमस्कार मित्रांनो, मी Umeshyadav JU. पावसाळा सुरू होऊन काहीच दिवस झालेले आहेत. पावसाळ्यात विविध रानभाज्या तयार होतात. टाकळा, भारंगी, कुरडू, चाईन माईन, अळंबी, कुडा अशा विविध भाज्या तयार होतात. या सगळ्याच भाज्या आरोग्यदायी असतात. मित्रांनो, टाकळा, भारंगी, कुरडू, चाईन माईन या भाज्यांच्या पानांची भाजी करतात. काटला ही फळभाजी आहे, तर कुड्याला शेंगा येतात, त्या शेंगांची भाजी करतात. मित्रांनो, आज आपण कुडा या वनस्पतीबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. कुडा ही एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. कुडा या वनस्पतीला इंग्रजीमध्ये Wrightia antidysenterica असे म्हणतात. कुडा या वनस्पतीच्या शेंगांची भाजी केली जाते. चला तर पाहूया कुडा या वनस्पतीची माहिती. मित्रांनो, ही आहे कुडा वनस्पती. गावखेड्यामध्ये रानोमाळ ठिकठिकाणी ही वनस्पती आढळते. याला कुडा म्हणतात. मित्रांनो, पाऊस सुरू होऊन 10-12 दिवस झालेले आहेत, पण ही कुड्याची वनस्पती वर्षभर असते. आता बघा, त्याला फुलं आलेली आहेत, सफेद फुलं आहेत. फुलांना 5 पाकळ्या आहेत आणि पानं आहेत बघा, हिरवीगार पानं आहेत. ही जून झालेली पानं आहेत. कुडा ही वनस्पती औषधी आहे. लहानपणी माझी आई मला कुड्याचं पाळ पाण्यात उगाळून अंशपोटी प्यायला द्यायची. माझ्या अंगात उष्णता असल्यामुळे मला त्याचा खूप त्रास व्हायचा. त्यावर हा उपाय म्हणून माझी आई जाणकारांच्या सल्ल्याने कुड्याचं पाळ सकाळी पाण्यात उगाळून मला अंशपोटी प्यायला द्यायची. बघा, ही सफेद फुलं आहेत, पांढरी फुलं, फुलांना 5 पाकळ्या आहेत.
कुडा ही वनस्पती खूप औषधी आहे. उष्णतेवर तसेच इतरही अनेक आजारांवर, रोगांवरती उपयोगी आहे. त्याबद्दल मला सविस्तर एवढं माहीत नाही आहे, पण उष्णतेवर उपयोगी आहे, कारण मी स्वतः याचा अनुभव घेतलेला आहे लहानपणी. बघा मित्रांनो, याची जी पानं आहेत ते <clears throat> देवाला नैवेद्य दाखवताना या पानांचा उपयोग करतात. तसेच पितरांना वाडी दाखवताना देखील या पानांचा उपयोग करतात. इतर वेळी घरात आपण या पानांचा उपयोग जेवताना भाजी घेण्यासाठी, नाश्ता करताना देखील भाजी भाकरी घेण्यासाठी आपण करू शकतो किंवा करतातही. मित्रांनो, इकडे बघा, भरपूर प्रमाणात कुड्याची झाडं आहेत. बघा मित्रांनो, बघा, हे लहान लहान कळ्या आहेत, त्याची मग अशी फुलं तयार होतात आणि या फुलांपासून मग शेंगा तयार होतात. या फुलांपासून मग शेंगा तयार होतात. पहा, या शेंगा आहेत कुड्याच्या. बघा, ह्या दिसतंय तुम्हाला, या कुड्याच्या शेंगा आहेत. बघा इकडे एक, ही एक इथे शेंग आहे कुड्याची, ही एक बाजूला आहे शेंग. बघा, बघा, या कुड्याच्या शेंगा आहेत. या शेंगांची भाजी केली जाते. कुडाच कडू आहे, पण या कुड्याच्या शेंगांची बारीक बारीक तुकडे करून उकडले जातात आणि ती भाजी मग पिळून घेतली जाते आणि त्यातला कडवटपणा कमी केला जातो. आणि मग ती ही भाजी तव्यावरती वगैरे किंवा टोपात आपण चटणी, मीठ, मसाला, कांदा वगैरे टाकून काय परतून आपण खाऊ शकतो. निसर्गात अनेक रानभाज्या आहेत, त्यापैकीच कुड्याच्या शेंगांची भाजी केली जाते. पहा, मित्रांनो, कुडा या वनस्पतीबद्दल जी काही मी थोडक्यात माहिती आपल्याला सांगितली आहे ती आपल्याला नक्कीच आवडेल अशी मी आशा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.